Hi friends, welcome to My Dvija. बाळंतीने बाळाला दूध पाजताना कंपल्सरी निपलला स्वच्छ केलं पाहिजे, हे खरं आहे का? नाही. पूर्वीच्या काळी काय मिथ होतं मी तुम्हाला सांगते. पूर्वीच्या काळी स्वच्छता ही होती, पल्युशन पण नव्हतं, पण ए सी, पंखा ह्या गोष्टी नव्हत्या, त्यामुळे भरपूर जास्त घाम यायचा. आणि असं एक मिथ होतं की आईच्या कापडाचे लागलेले कण किंवा आईला येणाऱ्या घामाच्या वासामुळे जर बाळ दूध पिलं नाही किंवा बाळ ब्रेस्टला पुश करायला लागलं तर त्यासाठी आपण ब्रेस्ट आणि निपलला स्वच्छ करून बाळाला दूध द्यायला पाहिजे. तिथून ही कन्सेप्ट चालू झाली की दरवेळेस बाळाला दूध पाजायच्या आधी आपल्याला निपल अतिशय स्वच्छ करून, धुवून, क्लीन करून मग बाळाला दूध दिलं पाहिजे. पण एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे जो तुमच्या सगळ्यांच्या मनात यायला पाहिजे. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आत्ताच्या काळात आपण असे कपडे घालतो का ज्याचे दोरे, थ्रेड सगळे निपलला लागतील? नाही. आत्ताच्या घडीला आपण अशा वातावरणात राहतो का जिथे मी घामाने अगदी लथपथ घामे गुम झालेत, मला घाणेरडा याकसा वास येतोय आणि मी तसाच बाळाला पाजतेय? The answer is no. त्यामुळे प्लीज या गोष्टींची काळजी घेऊ नका आणि ह्याचं टेन्शन घेऊ नका की मी बाळाला जर पुसून पाजलं नाही तर माझं बाळ नीट दूध घेणारच नाही आहे. It's a complete myth. आता आपण ह्याच पर्टिक्युलर नाण्याची एक दुसरी बाजू जाणून घेणार आहे. तुम्ही कधी विचार केला आहे की माझ्या बाळाला कसं माहिती आहे की हे माझ्याच आईचं ब्रेस्ट आहे? हे जाणून घेणं का महत्त्वाचं आहे माहिती आहे? मी रिसेंटली खूप साऱ्या नवीन मदर्सबरोबर आपण वन ऑन वन कन्सल्टेशनमध्ये बोलतो आणि कित्येकही मदर्स मला सांगतात की श्रेया, मला कधीच वाटलं नव्हतं की ब्रेस्ट फिडिंग हे पण अवघड जाईल, ही कधी शिकायची पण गरज असते. मला वाटलं लोकं शिकवतीलच, पण मी नेहमी म्हणते की आपल्या थर्ड ट्रायमिस्टरच्या क्लासेसमध्येच आपण कपलना शिकवतो breast feeding, labour preparation, baby care, post delivery care, आणि हे सगळं तुम्ही शिकणं महत्त्वाचंच आहे आणि शिकलंच गेलं पाहिजे. तर त्यापैकीच हा एक महत्त्वाचा मुद्दा की बाळाला कसं कळणार की हे माझ्या आईचंच ब्रेस्ट आहे, की जेणेकरून बाळ ब्रेस्टवरती येऊनच तोंड लावेल? नाही कळू शकत की नाही. पण तुम्ही कधी विचार केला हे कळतं बाळाला. बाळ पोटाच्या आतमध्ये ज्या पाण्यात आहे, ज्याला आपण ॲम्निओटिक फ्लुईड म्हणतो, त्या पर्टिक्युलर पाण्याची स्मेल आणि त्या पर्टिक्युलर आईच्या निप्पलची स्मेल हे दोन्ही एक्झॅक्टली सेम आहेत. त्यामुळे आपण काय करतो माहिती आहे की बाळाला जेव्हा दूध पाजतो तेव्हा निप्पल हे बाळाच्या नाक आणि अप्पर लिपच्या मध्ये ठेवतो, जेणेकरून बाळ ते स्मेल करेल, बाळ ते तोंडात घेण्यासाठी तोंड उघडेल आणि मग बाळ सक करेल. याचा अर्थ काय, माझ्या बाळाने माझ्या निप्पलवर व्यवस्थित दूध पिण्यासाठी आईने इनफॅक्ट निप्पल धुवून धुवून स्वच्छ केल्यामुळे तो वास घालवण्यापेक्षा बाळासाठी एक छान व्हेंटिलेटेड एन्व्हायरमेंट ठेवणं, स्वतः व्यवस्थित कॉटनचे कपडे घालणं, जे तुम्ही इनरवेअर्स किंवा ब्रा घालताय ते प्रॉपर कॉटन बेस्ड ब्रा असले पाहिजे. ब्रा घालायचे का आपण त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ पण करणार आहोत, पण हो, ब्रा घालायची आणि ती जर कॉटन बेस्ड असेल तर तुम्हाला प्लीज निप्पल सारखं सारखं स्वच्छ करू नका. निप्पल सारखं सारखं स्वच्छ केल्यामुळे त्याचा जो सुगंध आहे तो कमी होतो, त्यामुळे कित्येकही वेळा बाळ ब्रेस्टला आणि निप्पलला नीट लॅच करू शकत नाही आणि त्यामुळे ब्रेस्ट फीडिंग हे व्यवस्थित सेट होत नाही. आणि स्तनपान ही अतिशय महत्त्वाची गोष्ट असते जेव्हा तुम्ही आई होता. म्हणून तुम्ही तुमच्या प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये जर तुम्हाला माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल, तुमचं प्रेग्नन्सी फिटनेस, गर्भसंस्कार, लेबर प्रिपरेशन, तर नक्की आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करा seven three five zero one two three four five six किंवा तुम्ही लोक वेबसाईटवरती कनेक्ट होऊ शकता किंवा आमच्या कोर्सेस सेक्शनमध्ये जाऊन नक्की बघा. Thank you so much all of you. Have a great time. Bye bye.